उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे नेते संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं आहे त्याचे पडसाद पुण्यामध्ये उमटलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की संजय राऊत यांच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे, घोषणाबाजी केली जात आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे शहराध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल, खरं तर तुम्ही आंदोलन करताय, काय तुमची नेमकी मागणी असेल?
दोन दिवसापूर्वी संजय राऊतांनी जे नीलमताई गोऱ्हेंवर जे खालच्या पातळीवरून जे बेताल वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे ते नीलमताई गोरेवर नसून तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम माता बहिणींचा अपमान या ठिकाणी संजय राऊतांनी केलेला आहे. त्याचा जाहीर निषेध आज पुणे शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी अलका चौकात केलेला आहे.
तुम्ही मागाशी म्हटलं की काही जणांनी तुमच्याकडे देखील पैसे मागितले होते, कोण आहेत ते नेते, कोण आहेत पदाधिकारी?
त्यावेळेचे संपर्क प्रमुख बाळा कदम म्हणून होते, त्याच्या चेहऱ्यांनी सुद्धा मला शहर अध्यक्ष करण्यासाठी पंचवीस लाख रुपयाची मागणी त्या ठिकाणी केलेली होती. पाच लाख रुपयाची बी एंट्री त्या ठिकाणी झाली होती. असे काही पुणे महानगरपालिकेतल्या नगरसेवक असतील त्यांना स्थायी समिती सदस्य करण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी पैसे मागितले जायचे. अशा अनेक घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहे. अंडपिल्लं आम्हालाही सगळ्या माहिती आहे. त्यामुळे संजय राऊतांनी असं बेताल वक्तव्य करून माता बहिणींचा या ठिकाणी अपमान करू नये आणि जर पुन्हा एकदा असा अपमान केला तर त्यांना त्या शिवसेना पद्धतीने त्या ठिकाणी त्या पद्धतीचं उत्तर त्या ठिकाणी दिलं जाईल.
खरं तर neelam gorhe यांनी जे वक्तव्य केलं त्याचं तुम्ही समर्थन करता का?
समर्थन करतो, कारण की आमच्याशी पण घडलेलं आहे. मी पण इलेक्शन लढलेली आहे. मी तर जुनी कार्यकर्ती, निष्ठावान कार्यकर्ती. संजय राऊतांचं म्हणणं काय होतं की ताई तुमच्याकडे पैसा नाही तर तुम्ही बाकीच्या गोष्टी, तुम्हाला एवढे मोठे पदं हवे, तुम्हाला प-, तिकीट हवे, तर तुम्ही पुढे पैसा असेल तर तुम्ही पुढे बोलावं. हे दोन हजार सतराची गोष्ट आहे, संजय राऊतनी बोललेले माझ्याबरोबर. संजय राऊत तर खरं दलाल आहे तो, अ, उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे हा मेन दलाल आहे तो.
एकत्रच घेणार का?
आम्ही खरं शिवसैनिक आहे आणि त्यामुळे आम्ही रस्त्यावर उतरले.
आंदोलन करायला लागत नाही.
हे तांडव करण्यासाठी लोक उतरले होते, स्वतःचा जिरवण्यासाठी.
जे दोन दिवसापूर्वी संजय राऊतांनी नीलमताई गोरेंवर जे खालच्या पातळीवर येऊन जे बेताल वक्तव्य या ठिकाणी केलेलं होतं ते नीलमताई गोरेवर बोलले नसून तर संपूर्ण
नीलमताई तर अजून काही जास्ती बोलल्या नाही, बोलल्या ना त्यांची रा-, पडती भुई पार होणार आहे. संजय राऊत दलाल आहे, मेन दलाल.
पण आता नेमकी तुमची मागणी काय असणार आहे?
महाराष्ट्रातल्या तमाम माता बहिणीचा या ठिकाणी अपमान संजय राऊतांनी केलेला आहे.
आमची मागणी, आमच्या महिला भगिनीचा अपमान झालेला आहे, त्यांनी माफी मागावी, अन्यथा आम्ही त्याला तिथे जाऊन किंवा पुण्यात कधी आला तर आम्ही चपलाने मारणार संजय राऊतांना.
म्हणून या ठिकाणी पुणे शहर शिवसेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी संजय राऊतांचा जाहीर निषेध केलेला आहे. असं पुन्हा एकदा जर माता बहिणीचा अपमान या ठिकाणी संजय राऊतांनी केला तर त्यांना तशाच पद्धतीने
खरं तर या ज्या प्रतिक्रिया आहेत अत्यंत तीव्र आहेत. संजय राऊत हे पुण्यामध्ये आले किंवा त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्यांचा निषेध करू आणि पुण्यामध्ये आलात तर त्यांना चपलाने चोप देऊ, अशी जी प्रतिक्रिया आहे ती शिवसैनिकांनी दिलेली आहे, शिवसेनेच्या महिलांनी दिलेली आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पुणे.